आमदार थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त नेरळ शिवसेना शिंदे गटाकडून रोजगार मेळाव्याचं आयोजन. खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कर्जत तालुक्यातील शिवसेना शिंदे गटातर्फे महाआरोग्य तथा आदी शिबिरांचं आयोजन केलं जात असताना नेरळ शहर शिवसेना शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयात दिनांक 29 मार्च 2025 रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्तानं रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजित रोजगार मेळाव्यामध्ये 9वी ते पदवीधर शिक्षण घेतलेल्या एकूण 130 18 ते 40 वर्षांच्या वयोगटातील मुलामुलींना तसेच व्यक्तींनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. या मेळाव्यात job role, picking, packing, scanning व लोडिंग, अनलोडिंग यासारख्या जॉबसाठीचं आयोजन करण्यात आलं होतं. रोजगार उपलब्ध होणाऱ्या कंपनीकडून रोजगार प्राप्त लाभार्थीला बस सेवा मोफत व वेतन 18,000 ते 22,000 रुपयेपर्यंत निश्चित करण्यात आला होता. या आयोजित रोजगार मेळाव्यास शिवसेना शिंदे गटाचे प्रसाद थोरवे, युवा सेना अधिकारी प्रभाकर देशमुख, नेरळ शहर प्रमुख किसन शिंदे, अंकुश दाभणे, अंकुश शेळके, गजानन खडे, पंढरीनाथ चंचे, सचिन खडे, केतन पोद्दार, आशुतोष गडकरी, महिला गीतांजली देशमुख, उमा खडे, जयश्री मानकामे, जयश्री खडे, केतकी सावंत, वर्षा काटे आदींसह मान्यवर आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.